नमस्कार, जय महाराष्ट्र. Marathi Pharma YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती रोज सकाळी ठीक अकरा वाजता तुमच्यासाठी एका नवीन जॉबची जाहिरात तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला जाहिरात ही सर्वात प्रथम बघायला मिळून जाईल. तर मित्रांनो, सोलापूर जिल्हा यांच्याकडून एक अंगणवाडी मदतनीस या पदासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यासाठी पात्रता काय लागणार आहे, सर्व डिटेल माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता शहराचे नाव असणार आहे ते असणार आहे अक्कलकोट. मदतनीस पदांची संख्या जी असणार आहे ती असणार आहे एक संख्या. त्यासाठी पात्रता काय लागणार आहे त्याआधी इथे बघा, पदाचं नाव असणार आहे अंगणवाडी मदतनीस. त्याचबरोबर मानधन, पगार किती असणार आहे तुम्हाला, पगार असणार आहे सात हजार पाचशे प्रति महिना इतका पगार राहणार आहे. त्याचबरोबर शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, तर तुम्हाला फक्त इथे बारावी लागणार आहे. तुम्ही बारावी उत्तीर्ण असाल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर त्यांनी इथे वास्तवाची अटसुद्धा दिली आहे, म्हणजे तुमचं रहिवासी असण्याचं, स्थानिक रहिवासी असण्याचा तुम्हाला पुरावासुद्धा इथे लागणार आहे. त्याचबरोबर वयाची मर्यादा इथे बघू शकता, वयाची अट कमीत कमी अठरा, जास्तीत जास्त पस्तीस वर्ष हे वयाची मर्यादा असणार आहे. त्याचबरोबर विधवा उमेदवारांसाठी चाळीस वर्ष ही वयाची अट राहील. त्यानंतर यासाठी अर्ज कुठे करतात ते आता आपण बघूया. तर इथे बघू शकता, जाहिरात प्रसिद्ध दिनांक कधी आहे, आठ मे दोन हजार पंचवीस रोजी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. त्याचबरोबर इथे अर्ज स्वीकारण्याचा दिनांक किती असणार आहे, शेवटची जी तारीख असणार आहे ती असणार आहे बावीस मे दोन हजार पंचवीस. या तारखेच्या तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. हा जो काही इथे त्यांनी ॲड्रेस मेन्शन केला आहे या ॲड्रेसवरती तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज सबमिट करायचा आहे. अर्जाचा जो काही नमुना असणार आहे तो ते त्यांनी खाली या पी डी एफमध्ये मेन्शन केला आहे, तो तुम्हाला सविस्तर मी पुढे दाखवतो. त्याचबरोबर इथे तुम्ही बघू शकता प्राथमिक यादी, म्हणजेच बावीस तारखेला तुम्ही फॉर्म भरल्यानंतर तीस मेला लगेच तुमची एक प्राथमिक यादीसुद्धा यामध्ये प्रसिद्ध करण्यात येणार आहे. यांचे जे काही प्राथमिक यादी असणार आहे ते कार्यालयातील नोटीस बोर्डवरती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्याचबरोबर इथे त्यांनी अर्जाची माहितीसुद्धा सविस्तर मेन्शन केली आहे, ते तुम्ही सविस्तर या पी डी एफमध्ये बघू शकता. ही जी पी डी एफ असणार आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल करून देतो. टेलिग्राम चॅनलची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करा. पी डी एफला एकदा सविस्तर वाचा, जर तुम्ही यासाठी पात्र होत असाल तरच यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर निवड प्रक्रिया काय असणार आहे, जी निवड प्रक्रिया इथे बघू शकता, तीस जानेवारी दोन हजार पंचवीस या तारखेच्या तुमचं शिक्षण पूर्ण होणे गरजेचं असणार आहे. त्याचबरोबर शिक्षणाच्या गुणाच्या आधारे तुम्हाला सरासरी ऐंशी गुण इथे दिले जाणार आहेत आणि त्यानंतर इतर इथे बघू शकता अतिरिक्त वीस गुण तुम्हाला दिले जाणार आहेत. विधवा किंवा अनाथ दहा गुण, असे सर्व गुणांची माहितीसुद्धा त्यांनी इथे प्रोव्हाइड केली आहे. त्याचबरोबर शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग तीन गुण आणि जर तुम्हाला अनुभव असेल तोही तुम्हाला दोन वर्षाचा अनुभव असेल तर त्याचे तुम्हाला एक्स्ट्रा पाच गुण इथे दिले जाणार आहेत.
त्यानंतर आता आपण बघूया अर्जाचा नमुना कुठे असणार आहे. तर इथे बघू शकता, हा जो असणार आहे तो असणार आहे अर्जाचा नमुना. याच अर्जाच्या नमुन्याची तुम्हाला प्रिंट घ्यायची आहे. हा अर्जाचा नमुना सविस्तर वाचा, पूर्णपणे या नमुन्याला फिल करा आणि हा नमुना वर सांगितलेल्या ॲड्रेसवरती तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने सेंड करायचा आहे. तर अशा प्रकारे ही जाहिरात आज आपण डिटेलमध्ये बघितली आहे. या जाहिरातीबद्दल तुम्हाला कसलीही शंका असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन जॉब अपडेट्सची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचावी यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.